सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. येत्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. जय भीम पँथर हा एक ऐतिहासिक चित्रपट जो भारतीय न्याय, भारतीय समाजातील जाती व्यवस्था, सामाजिक न्याय, आदिवासींच्या मुद्द्यांवरती हा चित्रपट काढण्यात आलेला आहे आणि हा चित्रपट लोकांपर्यंत पोहोचण्यात यावा यासाठी जय भीम पँथर टीमने खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत, कष्ट घेतलेले आहेत. असं असताना काही मनुवादी विचारसरणीची लोक आहेत, तो जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट चौदा एप्रिल हा जवळ असताना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जवळ असताना कुठल्याही प्रकारा कुठल्याही थिएटरमध्ये हा लागू नये याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न चालू आहे. त्यांचे जे असणारे डिस्ट्रीब्युटर आहेत त्यांना देखील तोच निर्देश दिला गेलेला आहे की जय भीम पँथर हा जो चित्रपट आहे हा चित्रपटगृहामध्ये लागता कामा नये. आज आम्ही काही चित्रपटगृहामध्ये व्हिजिट केली असता, त्यांची भेट घेतली असता त्यांच्याकडून एकच सांगण्यात आले की जे डिस्ट्रीब्युटर आहे त्यांच्याकडून आम्हाला या चित्रपटासंदर्भात कुठल्याही प्रकारची बुकिंग घेण्यापासून अजून आम्हाला निर्देश दिलेले नाही. तरी हा जो जातीवादी मानसिकतेचा हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय आणि जय भीम पँथर एक संघर्ष हा दलित, शोषित, पीडित, वंचित लोकांच्या संघर्षाचा त्या ठिकाणी एक मेळावा करून एक चांगल्या पद्धतीने तो रेखाटलेला चित्रपट आहे आणि तो समाजापर्यंत जावा, जी पॅन्थरची मुवमेंट होती ती लोकांना कळावी त्यासाठी त्या पिक्चरची निर्मिती केलेली आहे. तरी पण सिनेमागृहातून ज्या ज्या वेळेस आम्ही व्हिजिट केल्यानंतर असं आम्हाला समजण्यात येते की ह्या मनुवादी विचारसरणीला हा जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट कुठेतरी प्रदर्शित करायचा नाहीये, कुठेतरी ह्या चित्रपटाला बगल देऊन त्यांना त्यांच्या पद्धतीचे जे सिनेमे आहेत ते त्यांना प्राईम टाइम मध्ये किंवा इतर वेळेमध्ये त्यांना लावायचे आहेत आणि आपला जो संघर्ष आहे किंवा आपली जी मुवमेंट आहे ती कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचू नये हा या मनुवाद्यांचा डाव आहे. तरी बहुजन पँथर पक्षाच्या माध्यमातून वसई तालुक्यामध्ये असणारे जेवढे सिनेमागृह आहेत त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की प्राईम टाइम तसेच अकरा तारखेला ज्या दिवशी पिक्चर रिलीज होणार आहे त्या दिवशी तो पिक्चर लागला पाहिजे, अदरवाईज पॅन्थर स्टाईलने त्यांना ठोकल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही राहणार नाही असा त्यांना इशारा देखील देतोय आणि हा पिक्चर रिलीज केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हा देखील त्यांना एक आव्हान करतो. जय भीम.